घरामधील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अकरा प्रभावी उपाय. दररोज घरात दिवा लावा. संध्याकाळी तुळशीपाशी आणि देवघरात तूप किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर दोन, तुळशीचे पूजन करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला पाणी घालणे, फुल अर्पण करणे आणि प्रदक्षिणा घालणे महत्त्वाचे आहे. नंबर तीन, मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. दरवाजा नेहमी स्वच्छ, साजेसा आणि शुभचिन्हांनी सजवलेला असावा. यामुळे लक्ष्मीचा प्रवेश होतो. नंबर चार, सकाळी झाडू मारा आणि कचरा काढा. घरात नेहमी स्वच्छता ठेवा. सकाळी लवकर उठून झाडू मारल्याने दरिद्रता दूर होते. नंबर पाच, श्री लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवार किंवा दररोज थोडा वेळ श्री लक्ष्मी देवीची पूजा करा. लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्तचे पठण करा. नंबर सहा, पाण्याची योग्य व्यवस्था ठेवा. घरात कुठेही पाणी साचलेले नको, गळती असलेले नको. हे आर्थिक नुकसानाचे कारण ठरते. नंबर सात, तिजोरीचा दरवाजा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. तिजोरी किंवा पैशाची जागा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवल्यास धनवृद्धी होते. नंबर आठ, तुटकी फर्निचर किंवा भांडी घरातून काढून टाका. अशा वस्तूमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मी दूर जाते. नंबर नऊ, शनिवारी झाडांना पाणी घालणे आणि काळ्या कुत्र्याला रोटी देणे हे उपाय आर्थिक अडचणी कमी करण्यास मदत करतात. नंबर दहा, श्रीयंत्राची स्थापना करा. घरात श्रीयंत्र ठेवून त्याची नियमित पूजा केल्यास लक्ष्मी कृपा मिळते. नंबर अकरा, गृहप्रवेश व वास्तुशुद्धीचा विचार करा. घरात वास्तुदोष असल्यास योग्य उपाय करा. काही वेळा.